हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण simla मिरचीचा काहीतरी वेगळा प्रकार पाहणार आहोत. नेहमीची त्याच त्याच पद्धतीने simla मिरची करून सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि काय होतं ना, आता श्रावण चालू आहे तर मग पाहुणे वगैरे आले तर काय करायचं अशा वेळी हा सुद्धा खूप मोठा प्रश्न असतो. व्हेजमध्ये काहीतरी छान आणि पाहुण्यांनाही आवडेल आणि आपल्यालाही बरं वाटेल अशी काहीतरी एक डिश आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता इथे रेसिपीला सुरुवात केलेली आहे. मी इथे 4 simla मिरची घेतल्यात. आता जसं व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने त्या कट करून घ्यायच्या आहेत. मधल्या ज्या बिया असतात त्या संपूर्ण काढून टाकायच्या आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने मोठ्या मोठ्या पीसमध्येच कट करून घ्यायचे. आता ही भाजी मी 2 माणसांसाठी करते, त्यासाठी मी 4 simla मिरची घेतली होती, पण कट केल्यानंतर माझ्या लक्षात आले आणि मग मी किती simla मिरची घेतल्यात ते सुद्धा तुम्हाला सांगते. इथे ही भाजी मी 2 माणसांच्या अंदाजाने तुम्हाला दाखवत आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला simla मिरची कट करून घ्यायची आहे आणि 2 simla मिरची मला पुरेशा वाटल्या तर मग मी इथे 2च simla मिरचीची आता भाजी करते. आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आपले पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने 1 चमचा एवढंच तेल घाला त्यात. त्यानंतरनं simla मिरची जी आपण कट करून घेतली आहे ती घालायची. simla मिरची मी कट करण्यापूर्वी धुवून घेतलेली आहे, त्यामुळे मग नंतर पुन्हा धुतली नाही. आणि इथे एका अर्ध्या कांद्याचे फक्त चौकोनी स्लाइस काढून घेतले ते मी, ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेत. आणि हे छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडा क्रंचीनेस आला पाहिजे त्याला, तोपर्यंत भाजायचे. लक्षात घ्या, simla मिरची आणि कांदा भाजत असताना झाकण अजिबात ठेवायचं नाही. त्याला थोडेसे डाग पडायला लागले की समजून जायचं की आपली simla मिरची आणि कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता हे सगळं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच कढईत आपण भाजी करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय इथे मी संपूर्ण असं काढून घेतले आणि त्याला हलकासा डाग आलेला आहे, हलकासा रंग चेंज झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मसाला करून घेऊया आपण आता इथे. तर त्यासाठी मी आधी 1 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतरनं पावभाजी मसाला घ्या किंवा मग कोणताही पनीर मसाला वगैरे. मी इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता हे सगळं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाणी घालून.
पाहू शकता तुम्ही, असं पातळ मिक्सचर आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला मसाले छान मिक्स करून घ्यायचेत पाण्यामध्ये. तुम्ही दह्यामध्ये मिक्स केलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे कढईमध्ये तेल टाकून घेतले. त्यानंतर त्यामध्ये लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि जे काही खडे मसाले असतील ते घाला आणि हे सगळं व्यवस्थित छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट किंवा खूप बारीक करू नका. आता हे छान परतवून झालेले आहे. त्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही चॉपरमध्ये कट केलात तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने कांदासुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. आणि हो, तेल तुम्ही म्हणाल तर यामध्ये मी आधी भजी तळलेली आहे आत्ताच, त्यामुळे मग मी तेच तेल वापरलेलं आहे, त्यामुळे तेलाचा रंग तसा दिसतोय. आता इथे कांदा एक 40-50% छान मऊ झालेला आहे. त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घातलं आहे मी आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बेसन पीठ छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे आपल्याला. जसं व्हिडिओत दाखवले त्या पद्धतीने बेसन पीठ परतवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया आणि टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. इथे टोमॅटो मी 1.5 घेतलेला आहे आणि तो छान बारीक असा कट केला आहे. टोमॅटोसुद्धा तुम्ही जर वाटून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर मीठ घालूया आपण थोडंसं आणि हे पुन्हा एकजीव असं परतवून घेऊया. मिठामुळे कसं टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ व्हायला मदत होते. तर आता हे छान असं परतवून घेतले बघा मी. आता त्यामध्ये जे मिक्स केलेले मसाले होते ते घालून घ्यायचेत आपल्याला. मसाल्यांमध्ये थोडं पाणी असल्यामुळे बेसन पीठ थोडंसं मऊ होतं आणि ते शिजायलासुद्धा छान मदत होते. तर यामध्ये मी अजून थोडं पाणी ॲड करणार आहे, म्हणजे मग मसाला आपला खाली लागणार नाही. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने छान हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, वाटण मी हे सगळं मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर झाकण ठेवूया 1-2 मिनटासाठी, म्हणजे मग छान तेल सेपरेट होईल आणि मसालासुद्धा छान शिजला जाईल. बेसन पीठ मेन म्हणजे शिजला जाईल व्यवस्थित. आता हे छान परतवून झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे. इथे एक मोठा चमचा दही घेतला आहे मी. दही आंबट घेऊ नका, कारण की आपण टोमॅटोचासुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे दही जास्त आंबट घ्यायचं नाही आपल्याला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे दहीसुद्धा, त्याच्या गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे. व्यवस्थित अशा फोडून घेऊया गाठी.
कंटिन्यू हलवत हलवतच दही आपल्याला मिक्स करायचे. लक्षात घ्या, दही घालते वेळी गॅस बंद केलेला आहे मी. दही घालून झाल्यानंतर मग पुन्हा गॅस चालू केला आहे. त्याचं कारण मला नीटसं माहीत नाही आहे, पण मी खूपदा ऐकलं आहे की डायरेक्ट गॅस चालू असताना दही घालू नये, गॅस बंद करून घालावं. तर त्यामुळे मग तसं घातलं होतं मी. आता एक छान वाफ काढून घेतली आहे आणि छान असं तेल सेपरेट झालेलं आहे. हा मसाला छान परतवून झालेला आहे आपला. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला ही जी ग्रेव्हीची आपण भाजी करतोय simla मिरचीची, ती तुम्हाला कितपत पातळ हवी आहे किंवा किती घट्ट हवी आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये पाणी ॲड करायचे. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी त्यामध्ये पाणी ॲड करून घेते आहे, कारण की ही भाजी मी भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्त घालणार आहे यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही. आणि आता हे थोडं पातळ वाटत असेल, पण बेसन पिठामुळे ती ग्रेव्ही व्यवस्थित थिक होते नंतर. आता यामध्ये कसुरी मेथी घालूया आपण. आता यामध्ये आपण कांदा आणि simla मिरची जी फ्राय करून घेतली होती ती ॲड करायची आहे. कांदा आणि simla मिरची एक 30-40% शिजलेली आहे आपली आधीच. आता चवीनुसार मीठ घालूया यामध्ये. आपण मीठ आधीसुद्धा घातलं आहे, त्यामुळे मीठ बेतात घाला. छान मिक्स करून घ्यायची ही ग्रेव्ही. मध्ये मध्ये हलवत राहा, कारण की बेसन पीठ आहे आणि ते खाली बसू शकतं. तर झाकण ठेवूया 1-2 मिनटासाठी आणि मग नंतरनं पाहूया. आपली भाजी पाहू शकता तुम्ही, खूप छान आणि टेम्पटिंग दिसतीये. लक्षात घ्या, झाकण ठेवून खूप वेळानंतर काढू नका, आधीमध्ये झाकण काढून चेक करा. म्हणजे मग जे बेसन पीठ आहे ते जर तळाला बसलं तर ते तुम्ही हलवून घेऊ शकता. मस्त भाजी झालेली आहे. तुम्ही ही भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत एन्जॉय करू शकता आणि पाहूणे आल्यावरसुद्धा करूच शकता. खूप छान होते, एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.